स्वातंत्र्य काळामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात करून सर्वांना एकत्र करण्याचं काम केलं. याच पावलांवर पाऊल ठेवा ठेवत नवी मुंबईतील बेलापूर गावामध्ये, आग्रोळी गावामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव Ek Gaav Ek Ganpati या संकल्पनेतून साजरा केला जातो. आपल्यासोबत गावातील काही गावकरी मंडळी आहेत, या ट्रस्टचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या गणेशोत्सवाचं कशा प्रकारे आयोजन केलं जातं. काय सांगाल, Ek Gaav Ek Ganpati ही संकल्पना कुठून आली आणि कशा प्रकारे तुम्ही ह्याचं हे करता?
खरं सांगायचं तर नवी मुंबईचा आद्य गणपती आहे. नवी मुंबईत सगळ्यात आधी स्थापन झालाय. गेल्या एकोणीसशे एकसष्ट साली हा गणपती कॉम्रेड भावी सखाराम पाटील यांनी हा स्थापन केलाय. अ, ह्याचा उद्देश एकच होता की पूर्वी घरोघरी गणपती साजरे व्हायचे, त्यासाठी अ, पूर्वी शेती हा एकच मूळ व्यवसाय होता, त्याच्यामुळे खूप खर्च यायचा आणि तो खर्च बघून आमचे आजोबा भाऊ सखाराम पाटील यांनी अ, ठरवलं की आपण अ, घरोघरी गणपती न बसवता आपण गावाचा एकच गणपती बसवायचा आणि ती परंपरा आम्ही आज पासष्ट वर्ष, आमची चौथी पिढी आता आहे, सुरू आहे आणि आम्ही अ, अतिशय साध्या आणि सरळ पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतोय. इथे बघत असाल तुम्ही आता मेडिकल कॅम्प सुरू आहे, अ, जे काही समाजोपयोगी काम आहे ते आम्ही करतोय आणि आम्ही खूप धांगडधिंगा किंवा डीजे किंवा असं हे सगळं काय करत नाही.
आपल्यासोबत ट्रस्टचे अध्यक्ष देखील आहेत या वर्षीचे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या वर्षी काय विशेष कार्यक्रम करण्यात आले आणि कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा करण्यात आला.
खरं तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी पुण्यामध्ये सर्वप्रथम सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना अठराशे त्र्याण्णव साली केली. त्यांचा उद्देश तोच होता की ब्रिटिशांविरुद्ध लढा, ब्रिटिशांविरुद्ध लोकांना एकत्र करून लढा देण्यासाठी या सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना आदरणीय लोकमान्य गंगाधर टिळकांनी केली आणि त्यांना अभिप्रेत असलेलं सार्वजनिक गणेशोत्सव ह्या ठिकाणी साजरा केला जातो. आग्रोळी हे एक असं गाव आहे की ह्या गावात गेली पासष्ट वर्षाची परंपरा आहे. एकोणीसशे एकसष्ट साली ही संकल्पना उदयास आली. या ठिकाणी एकोणीसशे एकसष्ट साली एक गाव एक गणपतीची स्थापना झाली आणि तत्पूर्वी हे एक छोटंसं गाव होतं. आग्रोळी गाव हे एक छोटंसं गाव होतं आणि गावामध्ये जेमतेम पंधरा ते वीस घरं होती. शेती हाच एक उदरनिर्वाहाचं साधन होतं. पूर्वी गावामध्ये प्रत्येक घरोघरी गणपतीचा सण साजरा व्हायचा. घरोघरी लोक गणपती आणायचे आणि गणपतीचा सण आला की लोक कर्जबाजारी व्हायचे. आपल्या शेतातलं धान्य विकायचे किंवा कर्जाने पैसे काढायचे, पण कालांतराने ते परवडनासे झाले. आणि त्यावेळी एकोणीसशे एकसष्ट साली ह्या गावचे सरपंच कॉम्रेड भाऊ सखाराम पाटील यांनी एक बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये आमचे जे बुजुर्ग होते, आमचे वाडवडील होते, आमचे आजोबा पंजोबा होते, त्यांना एकत्र घेऊन त्यांनी एक ठराव पास केला की यापुढे ह्या गावामध्ये कोणताही घरात गणपती न आणता आपण सर्वांनी एकत्र मिळून एक गणपती आणायचा. तेव्हापासून एकोणीसशे एकसष्ट सालापासून आजपर्यंत सलग पासष्ट वर्ष हा आमचा Ek Gaav Ek Ganpati ह्या ठिकाणी साजरा होत आहे आणि ही आमची जवळजवळ चौथी पिढी आहे. आणि ह्या चौथ्या पिढीमध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला आनंद वाटतो की आमची पुढे येणारी पिढीसुद्धा ही संकल्पना अबाधित ठेवेल, यात काही शंका नाही. कारण का लोकांच्या मनामनामध्ये हा गणपती भिनलेला आहे, लोकांच्या रक्तारक्तामध्ये हा गणेशोत्सव भिनलेला आहे. त्याच्यामुळे ही संकल्पना पुढे कायम राहील, पुढची पिढी कायम करेल असं मी या ठिकाणी सांगतो. आणि खरं तर ह्या दहा दिवसामध्ये या ठिकाणी अनेक सार्वजनिक कार्यक्रम होत असतात, अनेक सार्वजनिक उपक्रम होत असतात, लोकाभिमुख उपक्रम होत असतात. कालच या ठिकाणी आरोग्य शिबिराचं मोठं आयोजन करण्यात आलं होतं, त्याचा लाभ जवळजवळ दोनशे लोकांनी घेतला. तसं आज सुद्धा या ठिकाणी अनेक PAN card, Aadhaar card, Ayushman Bharat card card याचे सर्व हे कार्यक्रम या ठिकाणी म्हणजे लोकांना हवा असणारा कार्यक्रम, लोकाभिमुख कार्यक्रम, सामाजिक उपक्रम या ठिकाणी ह्या दहा दिवसात लावले जातात. ह्या दहा दिवसामध्ये या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम होत असतात, भजन, कीर्तन आणि नाच गाण्याचे परंपरागत जे कार्यक्रम आहेत, आमची पूर्वीची जी प्रथा आहे, परंपरा आहे, त्या परंपरेनुसार आमच्या जुन्या महिला आहेत, आताच्या महिला आहेत, ह्या जुन्या परंपरेनुसार या ठिकाणी नाच गाणे करत असतात आणि अतिशय थाटामाटामध्ये हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. आणि शेवटच्या दिवशी सर्व गावकरी एकत्र येऊन विसर्जन अतिशय मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहून विसर्जनाचा कार्यक्रम पार पडत असतो.
यावर्षी राज्य सरकारने गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला आहे. काय भावना आहेत, कशा प्रकारे अभिनंदन?
खूप छान आहे. या ह्यावेळी राज्य सरकारने जी आपण म्हणता त्याप्रमाणे राज्य दिलेलं आहे, त्याप्रमाणे खरोखर मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचे मी आभार व्यक्त करेन की त्यांनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय स्तुत्य असा निर्णय आहे आणि ही परंपरा, ही प्रथा पुढे कायमची सुरू राहण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मी त्याचं स्वागतच करतो.
आपल्यासोबत आणखी काही ज्येष्ठ मंडळी आहेत. अ, काय सांगाल, Ek Gaav Ek Ganpati ही संकल्पना राबवत असताना कोणत्या प्रमुख अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागलं, किंवा गावामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असतील, अनेक अ, वाद असतील, या सगळ्यांमधून पू- संपूर्ण गाव गणेशोत्सवाला एकत्र येतं, अ, हे मतभेद तिथे मिटले जातात का आणि कशा प्रकारे काही काय आव्हान असतं?
हे आग्रोळी गाव होतं. एकोणीसशे एकसष्ट साली गणपतीची स्थापना झाली आणि ते कॉम्रेड भाऊ सखाराम पाटील यांनी ही ही जी ही आहे परंपरा, ती पुढं लोकांना चालवण्यासाठी आमच्या हाती दिली आणि आम्ही पण हे आता जवळजवळ एकोणीसशे पासष्टपर्यंत ही परंपरा चालवू शकतो. याच्यामध्ये एक कोणाचे वर्षभराचे हेवे दावे किंवा कुठलाही पक्ष याच्यामध्ये आम्ही आणून देत नाही. ही एक गावाची मेन ही आहे की आम्ही पहिल्यांदाच सांगतो त्यांना का आपल्या एक गाव एक गणपतीमध्ये कुठलीच हे पक्षपात नसावं आणि त्याप्रमाणे आम्ही इथं आमची कमिटी जे सादर करतो त्यांना पण आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊ. आणि हे दहा दिवसाचा जो आमचा सोहळा असतो तो अतिशय सुंदर प्रमाणे चालवला जातो. कारण एक एक गाव एक गणपती म्हटल्यानंतर सगळे गावचे लोक ह्या दहा दिवसामध्ये एकत्र येऊन सगळे हेवेदावे काय असतील ते सगळे विसरतात आणि कोणाचा पक्षपात वगैरे याच्यात होत नाही. आणि हे दहा दिवस आम्ही व्यवस्थितपणे सोहळा साजरा केला जातो आणि आजपर्यंत आता दहा दिवस आज होत आले. उद्या विसर्जन आहे. विसर्जनच्या दिवशी पण संपूर्ण गाव एकत्र येऊन आमच्या गावचा उद्याला जेवण पण असतो आणि ते दुपारचं जेवण घेतल्यानंतर आम्ही दुपारनंतर बाप्पाची मिरवणूक काढतो आणि व्यवस्थितरित्या लवकरात लवकर आम्ही ती मिरवणूक पार पाडतो. आता येतोय.
अ, तुम्ही सांगितलं की गावामध्ये शेती आणि हा व्यवसाय चालायचा, पैसे नसायचे, त्यामुळे ही संकल्पना पुढे आणलेली होती. पण आता सर्व व्यवस्थित आहे, पण ह्या संकल्पनेची अजूनही खूप गरज आहे. अ, म्हणजे महाराष्ट्रासाठी एक सन्मानपूर्वक ही गोष्ट आहे की एक गाव एक गणपती, सगळ्यांचे हेवे दावे मिटले जातात. पुढील पिढीसाठी काय संदेश द्याल? पुढील पिढीने कसं हे वारसा चालवावं याच्यावर तुमचं मत काय?
मी तर म्हणे ही जी आग्रोळीची एक गाव गणपतीची संकल्पना आहे ती फार खूप सुंदर आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात तुम्ही म्हणा की अशा प्रकारचे गणपती उत्सव साजरे होणे गरजेचे आहे. कारण की याच्याने एकोपा वाढतो, लोक एकत्र येतात, गुण्यागोविंदांना नांदतात, कुठलाही आवासावा खर्च होत नाही आणि सामाजिक उपक्रम राबवले जातात. समाज हिताच्या दृष्टिकोनातून एकत्र येऊन काम करणं फार अतिशय आजच्या घडीला गरजेचं आहे. तोच उद्देश आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे, आमच्या वाडवडिलांनी ठेवलेला आहे आणि तोच उद्देश घेऊन आम्ही या ठिकाणी हे कार्यक्रम करत असतो. मी तर सर्वांना सांगेन की नव्या मुंबईतील पण लोकांना सांगेन की तुम्ही प्रत्येक सेक्टर एक सेक्टर एक गणपती आणा, एक सोसायटी एक गणपती आणा किंवा एक गाव एक गणपती ही संकल्पना संपूर्ण नव्या मुंबईत राबवा. खूप अतिशय आनंद होईल आणि कमीत कमी खर्चामध्ये आणि जास्त श्रम न घेता, कोणाला हे ना होता, म्हणजे सर्वांना परवडणारा असं हे हा कार्यक्रम आहे आणि हा आपण राबवावा अशी आमची इच्छा आहे.
अनेक मंडळं आता अ, या गणेश उत्सवामध्ये स्पर्धा करतात एक प्रकारे. अशा युवांना काय संदेश द्याल आणि काय सांगाल?
माझं तर मत आहे की सगळ्या म्हणजे आता भारतातल्या सगळ्याच लोकांना सांगतो, महाराष्ट्रातल्या, की एक गाव एक गणपती जी संकल्पना जी आम्ही राबवलेली आहे, कमीत कमी खर्च, त्याचा उद्देश काय, कमीत कमी खर्च आणि कुठलेही हेवेदावे न ठेवता असे जर प्रत्येकाने जर केले तर याला अजून मजा येणार. आणि प्रत्येकाच्या हे केलं तर कमीत कमी म्हणजे कोणाचं भांडणतंटा वगैरे होणार नाही आणि व्यवस्थितरित्या हे परंपरा चालवली जाईल, हा माझा उद्देश आहे.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल ताई, महिलांचा कशा प्रकारे या संकल्पनेला प्रति- प्रतिसाद असतो आणि अं, कशा प्रकारे सामाजिक कार्य असतील पण धार्मिक कार्यांना कशा प्रकारे अं, वारसा चालवला जातो?
आग्रोळी गावची जवळजवळ पासष्ट वर्षाची परंपरा आहे. गावातील सर्व लोक गुण्यागोविंदाने हा गणेशोत्सव साजरा करतात. सगळ्यांना सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गावातील प्रत्येक महिला एकदम हिरिरीने या कार्यक्रमात आनंदाने सहभागी होते.
महिलांचे पार्ट कार्यक्रम ठेवतो ना आपण, नाच गाणी, जसे जुने पारंपरिक खेळ असतात ते पण आम्ही साजरे करतो.
कशा प्रकारचे खेळ असतात? अं,
फुगडी, नाग आणि गोल फेर फेरेचे गाणी.
लहान मुलांपासून वयस्कर अ, यांच्यापर्यंत सगळ्यांचा चांगला सहभाग असतो आणि खूप सगळेजण एन्जॉय करतात.
अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राला एक उदाहरण देणारं गणेश उत्सव मंडळ म्हणजे आग्रोळीतील हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राने यातून प्रेरणा घ्यावी. Sumit Gaikwad, T V one India, Navi Mumbai.
Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।